काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती म्हणजेच गुरु शिष्य जयंती महोत्सवाच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या निवडीसाठी सातपूर परिसरातील हॉटेल एम्पायर पॅलेस या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीच्या अध्यक्षपदी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांची निवड करण्यात आली. तसेच यंदाच्या सातपूर गुरु शिष्य जयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी पोपटराव जेजुरकर, कार्याध्यक्षपदी वसुधा कराड, महिला उपाध्यक्षपदी हेमलता कांडेकर, पुरुष उपाध्यक्षपदी रवी देवरे, सरचिटणीसपदी शिवाजी काळे, चिटणीसपदी तुषार बंधुरे, सचिवपदी जुनेद सलीम शेख, प्रसिद्धी प्रमुखपदी अशोक मंडलिक आदींची निवड करण्यात आली आहे. सातपूर परिसरातील औद्योगिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणारे तसेच शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेला मानणाऱ्या सर्व सातपूरकर या बैठकीवेळेस उपस्थित होते. दरम्यान नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत नाशिक न्यूजकडे व्यक्त केलं आहे.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. या सातपूर ज्योती जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी मला निवड केल्याबद्दल मी प्रथमतः सातपूरकरांचे खूप खूप धन्यवाद मानतो. कारण माझं आत्तापर्यंतचं जे कार्य आहे ते या सर्वांनी बघितलं सातपूरकरांनी, आणि त्या अनुषंगाने मला त्यांनी अध्यक्षपदी निवड केली. आज ही निवड झाल्याबद्दल मी शा शिवजन्मोत्सव समितीमध्ये उपाध्यक्ष होतो. आता या ज्योती जन्मोत्सवामध्ये मी अध्यक्ष झालो. हे जे माझा प्रवास आहे, माझा जो अनुभव तिथला आहे शिवजन्मोत्सव समितीचा, त्याच्यात इथला नक्की मी त्याचा फायदा या ज्योती जन्मोत्सव समितीसाठी करीन किंवा या कार्यक्रमासाठी करीन. हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त यशस्वी होईल याचा मी परिपूर्ण प्रयत्न करीन.
तिच्या सर्व सदस्यांनी, कोर कमिटीने आणि पदाधिकाऱ्यांनी मला शाहू फुले आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी माझी निवड केली. मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि या समितीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी मी करेल आणि समितीच्या सर्व सदस्यांना घेऊन चालेल. धन्यवाद.
सालाबादाप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचारांचं जागरण पुण्यातील एक महानाट्य आम्ही यावर्षी आयोजित केलेलं आहे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर जिवंत देखावे आणि त्यांचा जीवन कार्य हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. सकाळी प्रतिमा पूजन करून थोर पुरुषांना सर्वजण वंदन करतील आणि सालाबादाप्रमाणे संध्याकाळी पाच वाजता जाणता राजा मैदानावर भव्य दिव्य असा विचाराचा जागरण आम्ही साजरा ठेवलेला आहे. या महापुरुषांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा या उत्सव समितीचा प्रयत्न राहील.
अ, मी या गोष्टीचा मला अतिशय आनंद आहे. तर ते पद मिळालं यापेक्षाही अ, ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जन्म देणाऱ्या आईवडिलांचं महत्त्व असतं, त्याच्या बरोबरीनंच जीवनामध्ये वाटचाल करीत असताना असे काही महापुरुष असतात की त्यांचे विचार, त्यांचे कृती हे पाहून आपल्याला जणू काही आप- हे आपले आईवडीलच आहे असं वाटतं. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले हे माझ्या जीवनामध्ये त्यांना तेच स्थान आहेत जे माझ्या जन्मदात्या आईवडिलांचं स्थान आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रती आपल्याला काहीतरी एक खारीचा वाटा उचलण्याची संधी या निमित्ताने मिळालेली आहे आणि म्हणून मला या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे. खरोखर हे सगळे महापुरुष यांचे विचार सर्व लोकांपर्यंत जास्तीत जास्त पद्धतीने कसे जातील यासाठी सर्वांनी मिळून धडपड करण्याची आजच्या काळात कधी नाही इतकी जास्त गरज आहे. आणि म्हणून अ, या सगळ्या समितीचा, या उत्सवाचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा सहभागाने हे काम आपल्याला करता येईल याचा मला अतिशय आनंद वाटतो.
दरम्यान या बैठकीप्रसंगी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी प्रकाश महाजन, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, यंदाचे गुरुशिष्य जयंतीचे नवनियुक्त अध्यक्ष पोपटराव जेजुरकर, शिवाजी काळे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, माजी अध्यक्ष प्रकाश खैरनार, रवी देवरे, जी एस सावळे, महेश तुपे, दीपक मौले, तुषार भंतुरे, राहुल साळुंके, मच्छिंद्र माळी, राजेश खताळे, माजी नगरसेविका वसुधा कराड, संजीवनी जाधव, मनोज तांबे, सुजाता खैरनार, सार्थक विक्रम नागरे आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.